मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात, रत्नागिरीतील लांजा तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी बागायती शेती या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा या शहरापासून काही किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर अशी 100 गुंठ्याची 2.5 एकरची या ठिकाणी बागायती शेती घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला 200 काजू आणि 15 हापूस तसेच कोकम, सागवान अशा प्रकारची झाडं मिळणार आहेत. तसेच छोटंसं एक शेतघर आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पूर्ण प्लॉटला तार कंपाऊंड आहे. तसेच आजचा आपला प्लॉट हा मुंबई गोवा हायवेपासून फक्त 750 मीटरच्या अंतरावरती आहे. तसेच लांजा बाजारपेठ आजच्या आपल्या प्लॉटपासून फक्त आणि फक्त 5.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्ही शहराजवळ आणि मुंबई गोवा हायवेजवळ जर प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. 100 गुंठ्याची ही शेतजमीन तुम्हाला नक्कीच आवडेल. सपाट मैदान शेतजमीन आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे. यामध्ये तुम्हाला एक बोरवेल, एक विहीरही मिळणार आहे. म्हणजेच छोटं हे farmhouse आहे, हे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, सध्या पावसाळा असल्यामुळे या ठिकाणी थोडी बाग साफसफाईसाठी आली आहे आणि साफसफाई आजच्या आपल्या बागेत चालू आहे. आणि नक्कीच सुंदर प्लॉट आहे. पूर्ण मातीचा सपाट प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. वाडी वस्तीपासून फक्त 200 ते 250 मीटरच्या अंतरावरती असा आपला प्लॉट आहे. तसेच आजूबाजूला पाहिलात तर तुम्हाला या ठिकाणी टोटली farmhouse पाहायला मिळते, जिथे लोक 12ही महिने राहत असतात. तुम्ही कोकणात डेअरी फार्मसाठी प्लॉट शोधत असाल, तुम्हाला कुक्कुटपालन करायचे असेल, तुम्हाला इत्यादी कोणता जोड व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच आजचा प्लॉट तुमच्यासाठी आहे. पाण्याची इथे मुबलक सुविधा आहे. तसेच तुम्हाला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. अधिकृत या ठिकाणी 12 फुटाचा रस्ता आजच्या आपल्या प्लॉटला उपलब्ध आहे. लाईट कनेक्शन आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी आंबा काजूची ही बाग मिळते. पूर्ण कंपाऊंड आहे, तयार बाग कंपाऊंड आहे आणि तुमच्या बजेटमध्ये आजची आपली ही बागायती शेती तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, अत्यंत सुंदर लोकेशनला आजची आपली ही प्रॉपर्टी या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. तर नक्कीच तुम्ही या प्लॉटला भेट देऊ शकता. आजचा आपला प्लॉट हा 100 गुंठे आहे. तसे मित्रांनो, तुम्हाला कोल्हापूरपासून आजचा आपला प्लॉट हा 125 किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. तसेच तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून आजचा आपला प्लॉट हा 290 किलोमीटर, तर मुंबईतून आजचा आपला प्लॉट हा साधारणतः 340 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे.
वाडी वस्ती जवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी शेतमजूर मिळू शकतात. या ठिकाणी शहर जवळ असल्यामुळे तिथे वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, या सर्व सुविधा तिथे उपलब्ध आहेत. तसे तालुक्याची मोठी बाजारपेठ आजच्या आपल्या प्लॉटपासून लांजा बाजारपेठ ही फक्त आणि फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणात अशी बागायती शेती शोधत असाल तर नक्कीच ह्या प्लॉटला भेट द्या. आमचा दिलेला कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी व्हिजिट आपली निश्चित करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या या शेतजमिनीच्या किमतीचा विचार केला तर आजच्या आपल्या शेतजमिनीची किंमत ही 35 लाख रुपये या ठिकाणी मालकांनी सांगितली आहे. नक्कीच यामध्ये तडजोड होणार आहे. कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तुमच्या बजेटमधली ही प्रॉपर्टी आहे. शहराजवळ असल्यामुळे आजूबाजूला गुंठ्यातले रेट आहेत. त्या म्हणण्याने आज आपल्या प्लॉटची किंमत या ठिकाणी माफक दरात मालकांनी सांगितली आहे आणि त्यामध्येही तडजोड करून नक्कीच तुम्हाला परवडेल अशा रेटला ही मालक प्रॉपर्टी या ठिकाणी देणार आहेत. तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. तसेच konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास धन्यवाद.